आज आपण आमच्या घरची फिश थाळी बनवणार आहोत. ह्या फिश थाळीमध्ये कोळंबी बटाट्याचं कालवण बनवणार आहोत आणि तवा कोळंबी आणि हे पापलेट फ्राय आहे आणि त्याच्याबरोबर गरमागरम तांदळाची भाकरी. नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट असे कोळंबीची थाळी करणार आहोत. त्या थाळीमध्ये मी तुम्हाला तवा कोळंबी दाखवणार आहे आणि माझ्या घरचा स्पेशल मसाला तयार करून मी नेहमी या मसाल्यामध्ये मच्छी बनवत असते. सगळीच मच्छी मी या मसाल्यामध्ये बनवत नाही, पण ठराविक मच्छी मी या मसाल्यामध्ये बनवते. तो माझ्या घरचा आज मी तुम्हाला स्पेशल असा मसाला दाखवणार आहे. त्या मसाल्यामध्ये जर तुम्ही कोळंबीचा रस्सा किंवा कोळंबीचं कालवण केलं, तिचं कालवण आहे ते खूपच टेस्टी होईल. आज आपण कोळंबी आणि बटाटा आपण कालवण करणार आहोत. असं तुम्ही जर कालवण केलं तर तुम्ही त्याच्याबरोबर भात, भाकरी, चपाती काहीही खाऊ शकता. एवढं ते टेस्टी होतं. आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्यासाठी इथे कोळंबी घेतलेली आहे, तिला आपल्याला साफ करून घ्यायचे. हे त्याचा भाग असतो तो काढून टाकायचा. हा काळा धागा असतो तो काढायचा. तो जर काढला नाही ना तर पोटाला त्रास होतो. अशा प्रकारे आपल्याला सर्व कोळंबी साफ करून घ्यायची. ही कोळंबी आपली स्वच्छ धुवून झालेली आहे. पाव चमच अशी त्याच्यामध्ये हळद घालायची आहे आणि थोडंसं चिमूटभर असं मीठ, आणि याला असं साईडला चोळून ठेवायचं आणि आपण मसाला तयार करायचा. एक वाटी खोबरं मी किसून घेतलेलं आहे, एक इंच आलं आहे, एक सहा पाकळ्या लसणीच्या आणि एक दहा ते पंधरा काळी मिरीचे दाणे. आणि मच्छी म्हटल्याच्यानंतर थोडी तिखट पाहिजे, तर तिखट होण्यासाठी इथे तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. छोटा एक चमचा, एकदम छोटावाला एक चमचा तांदूळ आहे ते अर्धा तास आधी मी भिजसे घातलेले आहेत. मोठा एक चमचे धणे आहेत ते पण भिजसे घातलेले आहेत. भिजसे घालायचे म्हणजे चांगले वाटतात. आणि आपण तांदूळ ह्या मसाल्यामध्ये वाटले ना तर आपलं कालवण आहे ते चांगलं व्यवस्थित असं मिळून येतं. आणि त्याच्यासाठी आपल्याला कोकम आणि इथे मी बेडगी आणि संकेश्वरी मिरची भिजशी घातलेली आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर थंड पाण्यात भिजशी घालायची, जास्त वेळ नसेल तर गरम पाण्यात भिजशी घालायची. पण याच्यातल्या मी मोठ्या मोठ्या बिया आहेत त्या काढून टाकलेल्या आहेत आणि भिजशी घातलेले आहेत. यानं मच्छीला टेस्ट पण चांगली येते आणि कलर पण चांगला येतो. ही संकेश्वरी मिरची आहे ना, ही अशी लांबडी असते ही बघा, आणि ही बेडगी मिरची आहे. या बेडगी मिरचीच्या ऐवजी तुम्ही काश्मीरी मिरची वापरली तरी पण चालेल. जर तुमच्याकडे मिरची असेलच घरी तर तुम्ही इथे मिरची पावडर पण वाटू शकता या मसाल्याबरोबर. हे सर्व साहित्य आहे ते आपल्याला मिक्सरला एकदम बारीक असं करून घ्यायचं आहे. कोकम आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आहे. जेवढा जमेल ना तेवढा तुम्हाला मसाला आहे तो एकदम बारीक करायचा आहे. थोडंसं पाणी घालून वाटलं तरी चालेल. जेवढा तुम्ही मसाला बारीक कराल ना तेवढं तुमचं कालवण आहे ते टेस्टी पण होणार आहे आणि मिळून पण येणार आहे. बघू शकता तुम्ही आपला मसाला किती एकदम असा बारीक पण झालेला आहे आणि मस्त असा कलर आलेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही वाटताना हळद पण घालायची आहे. माझी हळद घालायची राहिली, मी आता फोडणीला देताना घालणार आहे. असं एकदम बारीक वाटायचं. जर जाडा झाला तर तुमच्या रस्स्यावरती किंवा कालवणावरती तो मसाला आहे ना तो पेवणार, असा तरंगणार वरती, म्हणून बारीक वाटून घ्यायचा. कोलंबीचं कालवण बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेल आपल्याला चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एक तेजपत्ता घालायचा, सात ते आठ कढीपत्त्याची पानं, आणि त्याच्यामध्ये हे आपलं वाटलेलं वाटण.
त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद वाटताना माझी घालायची राहिलेली. हा मसाला आहे तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. एखादा मिनिटभरच आपल्याला परतायचा आहे. हा मसाला आहे तुम्ही एक मिनिटभर असा परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण बटाटे घालायचे. इथे मी मध्यम आकाराचे दोन बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किती पण याच्यामध्ये बटाटा घालू शकता. आणि बटाटा घातल्याच्या नंतर परत आपल्याला एखादा मिनिट असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी केली तर मसाला खाली करपून जाणार. बटाटा आपला चांगला एक दोन मिनिटाचा परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपले मसाल्याचं भांडं आहे ना ते धुवून पाणी घालायचं आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची. आपल्याला जेवढं कालवण पाहिजे ना तेवढं आपण याच्यामध्ये एकदाच पाणी घालायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, पण आपलं हे कालवण आहे किंवा रस्सा आहे तो शिजून कमी होणार आहे आणि आपण कोलंबीला पण मीठ लावून ठेवलेलं आहे, त्याप्रमाणे इथे त्या अंदाजानेच मीठ घालायचं. आपण अजून ह्याच्यामध्ये कोळंबी घातलेली नाहीये, कारण कोळंबी जर जास्त शिजवली ना तर ती एकदम अशी चांबटसारखी होते, म्हणून आधी घातलेली नाहीये. कारण कधी कधी काय होतं, बटाटे आहेत ना ते चांगले शिजत नाहीत, म्हणून अर्धे बटाटे शिजवून घेतल्याच्या नंतरच आपण ह्याच्यामध्ये कोळंबी घालणार आहोत. आपला बटाटा आहे तो बऱ्यापैकी शिजलेला आहे, म्हणजे एक पन्नास टक्के आपण शिजवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता आपली कोळंबी घालायची. त्याच्यामध्ये कोकमाचं पाणी घालायचं आहे. कोणत्याही पदार्थामध्ये जर आपण आंबट घातलं ना तर तो पदार्थ पटकन शिजत नाही, मग आपला बटाटा शिजला नसता, म्हणून आपण कोकमाचं पाणी आहे ते कोळंबी बरोबर घालायचं आहे. आणि याला एक दहा ते बारा मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचे. आपला स्पेशल मसाल्यामधलं कोळंबीचं कालवण तयार झालेलं आहे. मस्त असा सुवास पण सुटलेला आहे. असं एकच तुम्ही बनवलं ना तर तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही मच्छीची गरज नाही. असं एक बनवायचं, त्याच्याबरोबर चपाती भाकरी तुम्ही काहीही खाऊ शकता आणि जेवढं तुम्हाला घट्ट पाहिजे तेवढं बनवू शकता. मध्ये वरून कोथिंबीर घालायची, मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा. कोळंबी आपली साफ करून स्वच्छ धुवून झालेली आहे. आपण याची तवा फ्राय करणार आहोत, त्याच्यासाठी आपण याला पहिलं मसाले लावून ठेवूया. लागेल ना कोळंबीला एवढंच आपल्याला मीठ घालायचं आहे, जास्त मीठ घालायचं नाही, जेवढं कोळंबीला लागेल तेवढंच घालायचं आहे. पाव चमचा हळद, दोन चमचे घरचा लाल मसाला, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, मोठा एक चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट. आणि त्याच्यामध्ये आपण कोकमाचं पाणी घालायचं आहे. तुमच्याकडे जर आगळ असेल तर आगळ घालायचं. इथे लिंबू पण पिळू शकता, पण कोकम घातल्याने चांगली टेस्ट येते. एक दोन चमचे आपल्याला कोकमाचं पाणी घालायचं आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कोलंबीला जेवढा मसाला लागणार आहे तेवढा आपण आता ह्याच्यामध्येच घातलेला आहे. चांगलं मिक्स करायचं आणि एक पंधरा मिनिटं याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. Kolambi Tawa Fry करण्यासाठी इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा गरम झाला की त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल आपलं गरम झालं की त्याच्यामध्ये मध्यम आकाराचे दोन कांदे आहेत बारीक चिरून घेतलेले ते घालायचे. त्याला आपल्याला चांगले व्यवस्थित असे परतून घ्यायचे.
तवा फ्राय सगळेच जण करतात, पण तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, खूप टेस्टी लागते. कांदा चांगला मिक्स करून झाला की त्याच्यामध्ये एक पाच ते सहा कढीपत्त्याची पानं आहेत ती कापून घालायची आणि एक दोन पिंच हिंग घालायचा. मग कोलंबीला ना चांगला असा हिमूस असा सुवास येत नाही, हिंग घालायचा. कांदा आपला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला व्यवस्थित असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे, बघू शकता तुम्ही, एवढा चांगला असा परतायचा आहे. कोथिंबीरचे देठ घालायचे आणि पुदिना. तुम्ही जर ह्याच्या आधी कधी कोथिंबीरचे देठ वापरले नसले तर जेवणामध्ये नक्की वापरून बघा, खूप छान टेस्ट येते. आणि ह्याला आपल्याला परत काही सेकंद असं परतून घ्यायचंय. त्याच्यामध्ये कलरसाठी एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि जेवढं कांद्याला लागेल ना एवढंच मीठ घालायचं, कारण आपण कोळंबीला मीठ लावलेलं आहे. आणि याला आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आता मी हिरवी पेस्ट टाकलेली आहे, त्याच्यामध्ये मी मिरची वाटलेली आहे. तुम्ही जर मिरची वाटली नाही तर तुम्ही इथे मिरची बारीक अशी चिरून घालायची. माझी त्याच्यामध्ये त्या हिरव्या पेस्टमध्ये आलं पण होतं आणि लसूण पण होती, म्हणून मी इथे आले लसूणची पेस्ट वापरलेली नाही आहे. पण तुम्ही जर हिरवं वाटण नाही घातलं ना, म्हणजे हिरव्या मिरचीची पेस्ट नाही घातली तर इथे तुम्ही आलं लसूणची पेस्ट घालायची अर्धा चमचा. हा मसाला आपला चांगला व्यवस्थित परतून झालाय. त्याच्यामध्ये ही आपली कोळंबी घालायची. तुम्हाला जर कोळंबीला चांगला व्यवस्थित लाल कलर पाहिजे असेल तर जे मी हिरवी पेस्ट टाकली ना ती हिरवी पेस्ट नाही करायची. मग मग हिरवी पेस्ट टाकल्यावर थोडा कलर चेंज होतो, पण टेस्ट मात्र चांगली येते. त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आणि याला आपल्याला चांगली व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची. अधूनमधून तिला आपल्याला मिक्स करायची आहे. याच्यामध्ये मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे, पण झाकण ठेवल्याच्या नंतर याला पाणी सुटतं. त्या पाण्यामध्ये ही कोळंबी आहे ती आपल्याला एक दहा मिनिटं शिजवून घ्यायची. जास्त जर तुम्ही कोळंबी शिजवलीत ना तर ती वातूड होते. मिक्स करून घ्यायची आणि परत झाकण ठेवायचं. आपली कोळंबी चांगली व्यवस्थित अशी शिजलेली आहे. एक तुम्ही तोडून बघू शकता शिजली काय म्हणून अशी. हे बघा, मस्त अशी शिजलेली आहे. तुम्हाला जर असा मसाला पाहिजे असेल तर असा मसाला ठेवायचा, नको असेल तर थोडासा गॅस पाहिजे तर मोठा करायचा आणि चांगलं व्यवस्थित अशी सुकी परतून घ्यायची. आजची जर तुम्हाला ही तवा कोळंबी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्या ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. मस्त आपल्या असं सुकी झाली, गॅस बंद करायचा. बघू शकता तुम्ही की मस्त असं कोळंबीवर पण मसाला बसलेला आहे, चांगलं कोटिंग आलं आहे ते.